Satark Police Times News.
Karanjade नोडमधील सेक्टर 4 टाटा पावर येथे 10 ऑगस्ट रोजी माननीय आमदार श्री महेश बालदी साहेब आणि माननीय आमदार श्री विक्रांत पाटील साहेब यांच्या हस्ते दोन नवीन उद्यानांचे उद्घाटन करण्यात आले. ही उद्याने करंजाडे रहिवाशांसाठी सरपंच श्री मंगेश शेलार यांच्या अथक प्रयत्नांतून उभारण्यात आली आहे, ज्यामुळे मुलांना खेळण्यासाठी व नागरिकांना विश्रांतीसाठी हिरवीगार जागा मिळेल. याशिवाय वयोश्रेष्ठ नागरिकांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने विश्राम केंद्रही उपलब्ध करण्यात आले आहे. या कार्यक्रमात भाजपा विभागाध्यक्ष श्री कर्ण शेलार, करंजाडे शहर अध्यक्ष श्री संदेश पाटील, महिला अध्यक्ष सुषमा मयेकर, उपसरपंच सागर आंग्रे व इतर पंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी पक्षाचे वरिष्ठ कार्यकर्ते श्री नाथाभाई भारवाड यांचं पुन्हा पक्षात सन्माननीय स्वागत करण्यात आलं. करंजाडेच्या विकासाच्या दिशेने ही एक महत्त्वाची पायरी आहे, जी सरपंच आणि भाजपा टीमच्या समर्पणाचं प्रतीक आहे.